अ, नमस्कार मित्रांनो, अ, मी सध्या आलो आहे बीडच्या रेल्वे स्टेशनवर. अ, दोन दिवसापूर्वी बीड रेल्वेला सुरुवात झाली होती. आज दोन दिवसांनी मी इथं आलो आहे. आता आपण सध्या बघू, आता रेल्वे स्टेशनवर रेल्वे आलेली आहे आणि सध्या त्या रेल्वेला कसा रिस्पॉन्स भेटतो आहे, लोकांच्या काय रिॲक्शन आहेत आपण बघू. अ, हे बघा, बीड रेल्वे स्थानकाचं तिकीट काउंटर अ, सध्या सुरू झालेलं नाही आहे. सध्या रेल्वेमध्येच अ, तिकीट द्यायचं काम चालू आहे. अ, हा समोर जो चार्ट बोर्ड लावला आहे हा रेल्वेचं वेळापत्रक आहे. याच्यामध्ये अ, रेल्वे कशा पद्धतीने आणि कुठून जाणार आहे सगळं याच्यामध्ये डिटेलमध्ये दिले आहे. नगर ते बीड अ, रेल्वे जाणार आहे आणि ह्या समोर तुम्ही बघू शकतात अ, रेल्वे सास अ, रेल्वे कुठं कुठं थांबणार आहे आणि कुठून कुठं तिकिटाचा दर काय आहे तो सुद्धा तुम्हाला समारी समोर बघायला भेटत. याच्यामध्ये अ, एक दहा ते पंधरा रेल्वे स्टेशन आहेत. अ, नवगण राजुरी, रायमोहा, विघनवाडी, जाटतांदूर, अंबळनेर, हतोला, वेताळवाडी, न्यू आष्टी, कडा, न्यू धानोरा, सोलापूरवाडी, न्यू लोणी, नारायण डोह आणि अहिल्यानगर. आत्ता सध्या अ, रेल्वेला एवढा रिस्पॉन्स नाही आहे. ज्यावेळेस रिस्पॉन्स भेटन त्यावेळेस हे तिकीट काउंटर आहे बघा. हे नंतर एक अ, सध्या दोन तीन महिन्यात चालू होईल. काय तिकीट घ्यायचं आहे का? तिकीट गाडीमध्ये भेटतंय. हां, सध्या तिथंच आहे. आता लोक सध्या तिकीट विचारायला येत आहेत. लोकांना अजून एवढं कन्फर्म माहीत नाही आहे की तिकीट काउंटर चालू आहे की नाही. तर अ, दोन दिवसापूर्वी जो कार्यक्रम झाला होता ओपनिंगचा, आता ह्या इथं साफसफाईचं काम सध्या चालू आहे. समोर पाहू शकतात अ, रेल्वे सध्या आलेली आहे. रेल्वेमध्ये अ, एवढी गर्दी सध्या बघायला भेटत नाही आहे. ही बघा, एक आत्ता पंधरा वीस मिनिटापूर्वी रेल्वे आली होते. सध्या थोड्या प्रमाणात अ, लोकांची गर्दी तुम्हाला बघायला भेटत. एक पंधरा वीस मिनिटांनी पुन्हा रेल्वे वापस निघत. आपण बघू तिकीट काउंटर आणि ते. हे समोर पाहू शकतात टी सी, ज्यांना कुणाला बीडमधून नगरच्या साईडने प्रवास करायचा आहे त्यासाठी अ, गाडीसोबतच टी सी आलेत आणि ते तिथं तिकीट देण्याचं काम करतायत. सध्या तिकीट हे असंच तुम्हाला दोन तीन महिने अशाच पद्धतीने भेटत राहणार आहे. गाडीसोबतच अ, तिकीट विक्रेते येणार आहेत आणि जेव्हाच तर गाडी थांबणार आहे त्यानंतर तिकीट देऊन पुढे जाणार आहे.
खाली उतरल्यावर करता येते आपल्याला.
आता एक अ, पाच मिनिटात अ, रेल्वे वापस निघते आहे. आपण अ, बघू शकता समोर रेल्वे आहे आणि या रेल्वेमध्ये बसून मी स्वतः नवगण राजुरी किंवा रायमोपर्यंत प्रवास करणार आहे. त्याचा अनुभव आपला शेअर करू. अ, रेल्वे रेल्वे वापस नगरच्या दिशेने वापस निघाली आहे. आपण रायमोपर्यंत प्रवास करून बघू रेल्वेचा प्रवास कसा राहतोय ते. गाडी आता नगरच्या दिशेने वापस निघली आहे. आपण त्याच्यामध्ये प्रवास करून अ, रायमोपर्यंत प्रवास करून बघूया. बघा, गाडी वापस निघली. सरको बाय. बरोबर एक वाजता गाडी बीडमधून हलली आहे, आता नगरला जाते.